चला चला रे, पट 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 पट.
ए ठरवा आता इथून पॉइंट कुठला आहे. कोठेश्वरला जायचंय. अरे अगं बस बाबा.
आमचे प हे काय म्हणतात ट्रिपचे मॅनेजर योगिता
कोण?
ह्या आपल्या ट्रिपच्या मॅनेजर योगिता कांबळे
कांबळे.
आम्ही नाही निवड.
आणि
मॅनेजमेंट आमचं ह्यांच्याकडे असतं.
आणि ह्या एच आर आहेत आमच्या ग्रुपच्या आमच्या ग्रुपच्या एच आर.
इन्चार्ज निलिमा.
आणि खूप एन्जॉय झाला आहे अशा तऱ्हेने.
हा,
इकडचं जरा नेचर दाखवा सगळ्यांना. उगाच आमचं दहाव्या तोंड दाखवा.
तुम्ही पाहू शकता तुम्ही पाहू शकता आम्ही जरंडेश्वर मंदिराच्या इथं आलोय
जरंडेश्वर मंदिर खूप खूप वरती आहे.
आणि समुद्र सपाटीपासून दोन हजार मीटर उंचीवर आहे ते
आम्ही वरती क- बरोबर आहे भाऊ.
आणि निसर्गरम्य ठिकाण आहे.
फक्त आता ब- काय म्हणतात ते उन्हाळा सुरू झा उन्हाळा सुरू झाल्यामुळे हिरवळ नाही दिसत, नाहीतर इथं
जरंडेश्वरच्या जंगलात तरस, बिबट्या वगैरे प्राणीही पाहायला मिळतात.
हा पावसाळ्यात भरपूर प्राणी पाहायला भेटतात. मग मी इथनं आलो या निलमे.